नमस्कार, प्रतीक्षा रेसिपीजमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण एक मस्त रानभाजीचे मुटकुळे बघणार आहोत. खूप छान बनवून तयार होतात आणि महत्त्वाचं म्हणजे यामध्ये 2-3 पिठं घातलेली आहे आणि फांदाची पानं वापरली आहे, जी की खूप जास्त पौष्टिक आहे. त्याची आपण आज रेसिपी बघतोय. तर ह्या पानांचा ना साधारण वेल येतो आणि त्याचे मी छान पानं निवडून आणि याचे असे मुटकुळे बनवलेले आहे, अप्रतिम होतात. रेसिपीला सुरुवात करूया. त्या अगोदर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, शेजारील बेल आयकॉनवर हिट करून ऑलवर क्लिक करा, म्हणजे माझ्या प्रत्येक येणाऱ्या नव्या व्हिडिओचे अपडेट्स तुम्हाला मिळत राहतील. तर ही बघा अशी फांदाची पानं इथे मी घेतलेली आहे. ही पानं ना वेलावर येतात, फांदाचा वेल असतो, शक्यतो ही रानभाजी आहे त्यामुळे रानातच बघायला भेटेल. तर ह्या वेलाचे छान असे पानं मी निवडून तोडून आणले, स्वच्छ 2 पाण्याने धुवून घेतलेत. आता चाळणीवर ना हे पानं मी निथळत ठेवलेले आहे. तोवर इथे हिरव्या मिरचीचं वाटण तयार करून घेऊयात. खलबत्त्यामध्ये 7-8 लसणाच्या पाकळ्या, आवडीप्रमाणे 7-8 हिरव्या मिरच्या, अर्धा चमचा जिरं आणि सर्व मुटकुळ्यासाठी लागणारं मीठ इथे घेतलेलं आहे. मिठामुळे पटकन मिरची ठेचल्या जाते. आवडत असेल तर मिक्सरमध्ये हे सुद्धा बारीक करू शकता, पण मी इथे हे ठेचून घेते. तर हे हिरवं वाटण आपलं तिखट तयार आहे. आता ह्या पानांमधलं ना छान पाणी निथळल्या गेले आहे. हातात बसेल अशी पानांची जुडी घ्यायची, मधोमध चिरायची आणि त्याचे असे बारीक बारीक काप करायचे. बारीक बारीक काप केल्यानंतर ना आड्या तिड्या वरतून अशा रेघा ओढल्याप्रमाणे कापून घ्यायची भाजी जशी जमेल तशी, फार बारीक चिरण्याची गरज नाहीये. तर इथे सर्व भाजी आता चिरून तयार झालेली आहे. एका भांड्यामध्ये ना मी काढून घेते आणि यामध्ये आता आपल्याला पीठ तयार करून घ्यायचं आहे मुटकुळ्यासाठी. तर मग महत्त्वाचं म्हणजे ना सर्वात अगोदर इथे जास्त प्रमाणात मी बाजरीचं पीठ घेतलं आहे. 1 कप बाजरीचं पीठ आहे, अर्धा कप इथे ज्वारीचं पीठ आहे आणि अर्धा कप गव्हाचं पीठ घेते. जसे पीठ आवडत असेल त्यानुसार प्रमाण कमी जास्त करू शकता. अर्धा चमचा हळद घातली आहे. तयार केलेलं हिरवं वाटण यामध्ये घातलं आहे. लसूण, हिरव्या मिरचीचं, मिठाचं आणि जिऱ्याचं सिंपल साहित्य आहे. फार यामध्ये मसाले मी वापरणार नाही आहे. आता अगोदर सर्व मिक्स करून घेतलं आणि गरजेनुसार यामध्ये थोडं थोडं करत पाणी घालत आहे. आपण असं छान मिश्रण तयार करणार आहोत. थोडासा गोळा आपण इथे मळून घ्यायचा आहे. जास्त घट्टसर नाही किंवा अतिपातळी नाही, हाताने याचे मुटकुळे छान वळवता येतील अशा प्रकारे आपण पीठ मळून घेणार आहे. तर इथे पीठ आता तयार झालं आहे मळून आणि ताबडतोब याचे मुटकुळे आपण बनवून घेणार आहोत. भिजवत ठेवायचं नाही आहे, नाहीतर हे सैलसर होईल. आता मुटकुळे ना मी इडली पात्रामध्ये वाफवून घेणार आहे. तर त्या पात्राला मी अगोदर तेलाने व्यवस्थित लेप लावून घेतला आणि बघा छोटासा लिंब एवढा गोळा घेऊन हातावर मळून घ्यायचा आणि असे बोटाचे ठसे उमटतील असा मुटकुळा हातामध्ये करून घ्यायचा. खूप सोपा आहे बनवायला.
दाखवलेल्या मिश्रणाचे साधारण एवढे मुटकुळे इथे बनवून तयार झालेले आहेत. आता हे वाफवायला घेऊयात. इडली पात्रामध्ये पाणी गरम करायला घेतलं होतं, साधारण लिटरभर पाणी आहे. आता यामध्ये ना हे मुटकुळे आपण छान एक साधारण 10-15 मिनिटांसाठी वाफवून घेणार आहोत चांगल्या प्रकारे. गॅसची फ्लेम जी आहे ना ती मध्यम ठेवायची आहे. इथे 13-14 मिनिटं झालेली आहे आणि झाकण काढून बघितलं, परफेक्टली मुटकुळे जे आहे ना ते वाफवले गेले. फार वेळ लागत नाही, झटपट होतात. आणि असे आपण थंड झाल्यानंतर ना बारीक तुकड्यांमध्ये कापून घेणार आहोत, जेणेकरून व्यवस्थित आपल्याला हे फ्राय करता येईल. जर तुम्हाला तेलकट खायचं नसेल ना तर तसेसुद्धा तुम्ही वाफवलेले खाऊ शकता. पॅनमध्ये एक मोठा चमचा तेल गरम केलं, ह्यावर छान कडकडीत मोहरीची फोडणी घातली आहे आणि मग चिरलेले मुटकुळे यावर छान खमंग खुसखुशीत असे आपण परतून घेणार आहोत. जोपर्यंत यावर अशी हलकीशी सोनेरी खरपूस आवरण येत नाही ना तोपर्यंत छान फ्राय करून घ्यायचे. असे फ्राय केल्यामुळे ना खायला खूप छान लागतात. गरमागरम खायला तोंडी लावणं किंवा नुसतेसुद्धा तुम्ही हे खाऊ शकता, खूप अप्रतिम असे होतात. एकदा ही रेसिपी नक्की करून बघा, केल्यानंतर कशी झाली हे कमेंट करून कळवा. रेसिपी आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा मस्त रेसिपीबरोबर. व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.